नशिबाची चाकरी करण्यापेक्षा कर्तृत्वाला आपल्या हाती बाळगावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं. भविष्याचे चित्र काढण्यापेक्षा वर्तमानातलं चित्र पूर्ण करावं, आयुष्य फार चांगलं वाटतं. कायमचं फार मागण्या करण्यापेक्षा कधीतरी काहीतरी देऊन बघावं, आयुष्य फार सुंदर वाटतं. आपल्याला कोण हवंय यापेक्षा आपण कोणाला हवे आहोत हे पाहावं, हे सुद्धा कधीतरी पाहावं, आयुष्य फार सुंदर वाटतं. आकाशातले तारे कधीच मोजून होत नाहीत, माणसाच्या गरजा कधीच संपत नाहीत. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं.
मैत्रिणींनो, ज्यावेळी आपण सकाळी लवकर उठतो त्यावेळी लवकर उठल्यानंतर दात वगैरे घासायचं, आंघोळ करून यायचं आणि कोमट पाणी प्यायचं असतं आपण. मग ते त्यात तुम्ही लिंबू घालून म्हणजे पिऊ शकता किंवा नुसतं जरी कोमट पाणी पिला तरीसुद्धा चालेल. पण कोमट पाणी एक वाटीभर, एक ग्लासभर तुम्हाला जेवढं जाईल जेवढं जाईल तेवढं प्यायचं. कारण आपण जे खातो ते रात्रभर आपल्या अन्ननलिकेत तसं चिटकून बसलेलं असतं. मग कोमट पाणी पिल्यामुळं काय होतं तर ते थोडं निघण्यास मदत होते आणि त्यामुळं काय होतं तर आपल्या अन्ननलिका स्वच्छ होतात. त्यामुळे कोमट पाणी रोज सकाळी प्यायचं असतं बघा. कोणतंही आपण संध्याकाळी मग आपण काय तळलेले पदार्थ खाल्लेले असतो किंवा जड अन्न खाल्लेलं असतं तर ते तसंच आपल्या नलिकेमध्ये ते साचलेलं असतं. कोमट पाणी पिल्यामुळे ते पूर्ण असं म्हणजे वितळण्यास किंवा निघण्यास हे होतं. एकदम पण असं गरम गरम प्यायचं नाही, सुमसुमीत पाणी आपण शांत बसायचं आंघोळ करून आलं की आणि प्यायचं. आणि त्यानंतर मग 10-15 मिनिटांनंतर तुम्ही चहा कॉफी काय घेत असाल ते घ्यायचं. तर रोज सकाळी ही ट्रिक नक्की वापरा. त्यामुळे काय होतं तर आपली चरबीसुद्धा कमी होते आणि दिवस आपला सगळा फ्रेश जातो. त्यामुळे आपल्याला असं म्हणजे थकवा आल्यासारखं ते वाटतं, ते वाटत नाही, दिवस सगळा फ्रेश जातो. त्यामुळं सकाळ सकाळी आपण कोमट पाणी पहिला प्यायचं आणि त्यानंतर योगासन हा दुसरा उपाय आहे, तो सुद्धा नक्की करत जावा. थोडी कसना करा पण करत जावा, दिवस फ्रेश आणि दवाखान्याला पैसे घालावे लागत नाही. त्याच्यासाठी ही नक्की ही ट्रिक ट्राय करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. आणि आजचा विषय आहे आपला की आपण महिलांनी दुपारी ज्यावेळी आपल्याला रिकामा वेळ असतो त्यावेळी आपण कोणकोणती कामे करू शकतो. कारण दुपारी कसं होतं तर झोपलं तर मग दुपारी झोपला तर तुम्हाला संध्याकाळी काय होतं तर लवकर झोप लागत नाही आणि संध्याकाळी लवकर जर झोप लागत नाही तर सकाळी आपल्याला लवकर जाग येत नाही आणि सकाळी जर आपण लवकर उठलो नाही तर दिवसभराचं आपलं सगळं नियोजन बिघडत असतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपण संध्याकाळी लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे आणि दुपारी न झोपणे हे एक महत्त्वाचं म्हणजे आहे.
भरपूर ताईंना सवय असेल, पण पडावं, पाठ म्हणजे हलकी करण्यासाठी तेवढंच पडावं आणि लगेच उठावं, पण पूर्ण असं एक 2 ते 3 तास किंवा 4 तास असं झोपू नये. त्यामुळे काय होतं तर आपलं सगळं मग नियोजन बिघडतं. सकाळी आपण लवकर उठलो तरच आपलं नियोजन व्यवस्थित रुटीनमध्ये राहतं. तर असं असून दे, पण कसं असतं आता दुपारच्या वेळेत आपण कोणकोणती कामं करू शकतो तर बघू शकता तुम्ही, आपल्याला रोज जे तांदूळ लागतात जेवणासाठी ते आपण निवडून ठेवू शकतो. परत दळपं असतात बघा, दळपं कुठली म्हणजे संपलेले आहेत किंवा संपणार आहेत ह्या 2-3 दिवसात, ती सुद्धा आपण निवडून घेऊ शकतो. परत जे निवडा निवडे शेंगदाणे असतात ते शेंगदाणे महिन्याभराचे असतील ते निवडून ठेवायचे, किंवा ज्या पालेभाज्या असतील त्या निवडून ठेवायच्या, किंवा आपण भाज्यांमध्ये सुद्धा आपण शेंगा वगैरे आणतो, वाटाण्या शेंगा असेल, घेवड्या शेंगा असतील किंवा गवारी असेल, ती सुद्धा निवडून फ्रीजला व्यवस्थित ठेवायची. परत शेंगदाणे वगैरे निवडून ठेवायचे, शेंगदाणे थोडे भाजून ठेवायचे, थोडा कूट करून ठेवायचा आणि थोडे कच्चे पण ठेवायचे, कारण एक एक भाज्यांना आपल्याला कच्चे शेंगदाणे सुद्धा लागतात. त्यामुळे काय होतं तर सकाळी जेव्हा आपण स्वयंपाक करतो, आता भरपूर त्यांचा डबा असतो, त्यावेळी सकाळी स्वयंपाक करतो आपण, त्यावेळी मग आपली गडबड होत नाही ऐनवेळी, त्यामुळे ते नियोजन करून ठेवलं की बरं असतं. परत रवा व्यवस्थित निवडायचा आणि तो भाजून ठेवायचा रवासुद्धा, म्हणजे त्याला जाळी आळी काय होत नाही आणि खराब होत नाही. किती महाग झालेला आहे तुम्ही बघू शकता आता, त्यामुळे अजिबात काही खराब करायचं नाही. परत पीठ पण बघा तुम्ही, दोन्ही पीठ तुम्ही आठवड्याची चाळून ठेवू शकता, जेणेकरून काय होतं तर सकाळच्या घाई गडबडीत आपण नाही चाळलं तसं जरी मळलं तर मग चालतं. आणि पिठामध्ये कधी पण मैत्रिणींनो तमालपत्र किंवा लवंगा टाकून ठेवायच्या, साखरेमध्ये सुद्धा तुम्ही लवंगा टाकून ठेवा, त्याने मुंग्या लागत नाही. आणि पिठामध्ये सुद्धा तुम्ही तमालपत्र अशी रोवून ठेवायची आणि लवंगा सुद्धा टाकून ठेवायच्या, त्यामुळे काय होतं तर त्याला सुद्धा म्हणजे उशा वगैरे पिठाला लागत नाहीत. ही कामं आपण दुपारच्या वेळी करू शकतो. किंवा आता कपडे बघा, आपण काय करतो, कपडे आपण साड्या आता बाहेर जाणार असलो की घेतो, नेसतो आणि परत मग तशाच ठेवलेल्या असतात. ती साडी कुठली इस्त्री करायची असेल किंवा मुलांचे कपडे कुठली इस्त्री करायची असतील किंवा तिजोरीतलं काही विस्कटलेलं असेल तर आपल्या साड्या असतील किंवा कपडे असतील, ती सगळी व्यवस्थित म्हणजे घडी घालून ठेवायची. परत आणखीन अशी भरपूर कामं आहेत की दुपारच्या वेळेत आपण करू शकतो. संध्याकाळच्या भाजीचं काय नियोजन असेल किंवा उद्या सकाळच्या भाजीची जी निवडा निवड असेल ती संध्याकाळी आपण सगळी करू शकतो, दुपारी करू शकतो दुपारच्या वेळेत, कारण आपल्याला त्यावेळी तेवढे एक 3-4 तास आपण फ्री असतो, त्यामुळे आपलं डोकं शांत असतं आणि आपण त्या वेळेतच नियोजन केलं तर आपलं सगळं मग व्यवस्थित होऊन जातं. पण ज्या त्यावेळी जे ते नियोजन केलं पाहिजे. डाळी असतील, डाळी पण सगळ्या कडधान्य सगळे निवडून ठेवायची. परत डाळी कधी पण भाजून वापरा तुम्ही, डाळी कडधान्य भाजून वापरा. भाजल्यामुळे काय होतं तर डाळी खराब होत नाहीत. आणि ज्या कडधान्यांना मोड आणायचा आहे ते तेवढं कडधान्य भाजायचे नाहीत, बाकीचे कडधान्य तुम्ही भाजू शकता. परत मोड जे आपल्याला कडधान्य आणायचे आहेत ते दुपारीच तुम्ही भिजत घालून ठेवू शकता, म्हणजे लक्षात येतं. कधी कधी काय होतं तर <coughs> आपल्याला मुलांना दुसऱ्या दिवशी सुट्टी असते, मग इडली वगैरे करण्यासाठी आपल्याला घालावं लागतं, तर त्यावेळी दुपारच्या वेळेत तुम्ही ते सुद्धा निवडून ठेवून किंवा भिजत घालू शकता. अशा पद्धतीने आपण दुपारचा वेळ पण सत्कारणे लावू शकतो. कारण कसं असतं बघा, झोपलं तर मग झोपूनच जातं आणि मग आपलं पुढचं सगळं नियोजन बिघडत असतं. तर ह्यानुसार तुम्ही दुपारच्या वेळेत सगळी कामे करू शकता. दारात झाडे असतील तर झाडांचं पण तुम्ही म्हणजे कुठली पानं वाळलेली आहेत किंवा म्हणजे मुळा वगैरे काय खराब झालेल्या असतील तर काढायच्या, फांद्या वगैरे खराब झाल्या असतील काढायच्या, जरा मुळं ढिली करायची, त्यांना पाणी घालायचं, असं सगळं नियोजन करू शकता. परत कसं होतं, फ्रीजमध्ये काय विस्कटलेलं असेल तर फ्रीजमधलं तुम्ही सगळं क्लीन करू शकता. परत आलं लसणाची पेस्ट संपलेली असेल तर आलं लसणाची पेस्ट करून ठेवू शकता किंवा दुपारच्या वेळेत लसूणसुद्धा तुम्ही सोलून ठेवू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला भाजीला वगैरे बरं पडतं. फ्रीजमध्ये एका डबीत लसूण सोलून ठेवायचं आणि <coughs> एका डबीमध्ये तुम्ही आलं लसणाची पेस्ट करून ठेवायची. आलं लसणाची पेस्ट ही काचेच्या बरण्यात ठेवत जावा फ्रीजमध्ये ठेवताना, कारण वास सगळीकडे पसरत नाही. आणि फ्रीजमध्ये सुद्धा मैत्रिणींनो थोड्या भाज्या ठेवायच्या नसतात. टोमॅटो शक्यतो फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण टोमॅटो हे फळ आहे आणि तुम्ही बघू शकता जर तुम्ही कच्च्यावर टोमॅटो आणला आणि ते फ्रीजमध्ये ठेवला तर ते पिकतच नाही, ते तसंच राहतात. त्यापेक्षा तुम्ही बाहेर ठेवा. आणि टोमॅटो फ्रीजमधले काढला तर त्याच्या आत असं जे गर असतात बघा, टोमॅटोचा गर, तो असं एकदम असं पिळपिळीत झालेला असतो, असं म्हणजे एकदम असं काय म्हणतात त्याला, चिकट चिकट असा झालेला असतो. त्यामुळे फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवू नका. बटाटा पण फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. बटाटा कसं होतं फ्रीजमध्ये ठेवलं तर बघा शिजत नाही लवकर. वांगी पण अशी डाडरल्यावानी होतात फ्रीजमध्ये ठेवलं तर. परत फळं पण आपण फ्रीजमध्ये ठेवायचे नसतात. सफरचंद तर तुम्ही बाहेर ठेवला तर खराब होतच नाही. जे न खराब होणार आहेत ते बाहेर ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. जेवढं लागतंय तेवढंच फ्रीजमध्ये ठेवत जावं. आणि फ्रीजमध्ये जर तुम्ही जास्त सामान ठेवला तर फ्रीजचं लाईट बिल पण जास्त येतं बघा.
जास्त वज्ज जर फ्रीजमध्ये ठेवला तर लाईट बिल पण तुमचं जास्त येणार. त्यामुळे फ्रीजमध्ये जास्त असं वज्ज पण ठेवायचं नाही. आणि फ्रीजमध्ये जर वास येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर एका वाटीमध्ये मीठ घालायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे आलं लसणाची पेस्ट वगैरे केली आणि चुकून एका दिवस टोपण साधारण जर उघड राहील तर फ्रीजला पूर्ण वास लागला जातो. तर तो वास लागू नये म्हणून आपण काय करायचं तर एका वाटीत मीठ घालून ठेवायचं फ्रीजमध्ये. त्यामुळं काय होतं तर मिठामुळे वास वगैरे निघून जातो फ्रीजचा. किंवा आपला वर्तमानपत्र जरी गोळा करून तुम्ही ठेवला त्यामध्ये तरीसुद्धा चालतं. अशा पद्धतीने त्यानंतर तुम्ही गरम मसाला तुम्हाला आठवडाभर आणाय, धन्याची पावडर असेल किंवा जिऱ्याची पावडर, धने जिरे भाजून त्याची वेगवेगळी पावडर करून ठेवू शकता. किंवा गरम मसाला सगळे मसाले खडे मसाले आणून भाजून तुम्ही ते बारीक करून आपल्या जेवणाचं म्हणजे नियोजन, आपलं जेवण एक चविष्ट किंवा एका दिवस आपण काहीतरी रेसिपी बनवतो, आमच्यात काही जास्त मसाला लागत नाही, पण एका दिवस आपण जास्त अशी कोणती तरी नवीन रेसिपी खाऊ वाटली तर करतो. मसाले भात असेल किंवा पुलाव असेल काय असेल तर त्यावेळी ती वापरावी लागते. मग विकत प्रत्येक वेळी 5 रुपये 10 रुपये आणण्यापेक्षा खडे मसाले बाजारातून थोडे थोडे आणायचे आणि भाजायचे आणि ते बारीक करून आपण गरम मसाला पण करून ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला दुपारचा वेळ सत्कारणी असा लावू शकतो आपण, वेगवेगळं ह्याच्यानुसार लावू शकतो. काही पण असू दे, आता तो वेळ तुम्ही तुमच्यासाठी पण म्हणजे काढू शकता. पार्लरला जाणे किंवा केसांना मेहंदी लावणे याच्यासाठी सुद्धा तुम्ही दुपारचा वेळ म्हणजे व्यवस्थित सत्कारणे लावू शकता. आणि कसं असतं आपल्याला म्हणजे मैत्रिणी असतात काय असतात त्यांच्यासोबत गप्पा मारणे याच्यासाठी सुद्धा थोड्या आपण गप्पा पण मारल्या पाहिजेत, कोणासंग तर बोललं सुद्धा पाहिजे. कारण आपलं कसं मन मोकळं होणार, ज्यावेळी आपलं मन मोकळं होतं त्यावेळी डोकं शांत राहतं आणि ज्यावेळी डोकं शांत राहतं त्यावेळी झोप चांगली येते आणि झोप चांगली झाली तर आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ह्या केल्याच पाहिजे. त्यामुळे दुपारचा वेळ हा झोपण्यापेक्षा अशा गोष्टींनी सत्कारणी लावा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.